घातला पाहिजे. चला लवकर पटकन तयार केलं का? मला भुका लागल्यावर कसं करतोय बघा. नुसती लोडबुड मध्ये, नुसती लोडबुड. बॅटिंग आ इधर ही बॅटिंग आग बापरा. भुका लागलं एवढं लवकर. Good morning, welcome to my new blog. साहेबांची फेरफटका चालू आहे आणि या साहेबांचा तर आता चालूच आहे फेरफटका. टवकारला कसा पाहिजे आहे हो का.
दिसते का नाही?
चला
जाऊ जाऊ.
जाऊन येऊ, फिरून येऊ.
कसं झाला रोड?
हा मोठा झाला नाही ते दगड काय परत पडणारच आहे तो.
बांध कसं झालाय? ट्रॅक्टराला काय घालणार?
मग ट्रॅक्टर मध्ये टाकून एक दिवस काय दोनशे गेलं चालते.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है.
जाईल तर कडे क- कचरा तर जाईल. चला मस्तपैकी ऊन पडलेलंच आहे, जाऊ चटकन फिरून आणून चटकन पटकन. कसं आहे आमचा ब्लॅक थार धुरा उडवतच गेलाय. चला लेच आजकाल भयंकर गारठा सुटा लागले, एवढे गारठे की विचारू नका. पुण्याला काय तर नऊ अंश सेल्सिअस होतं वाटतं, अजून इकडं तेवढं नाही, पण हाय गारटं, खतरनाक गारटं. फिरू वाटत नाही पण काही गेंड्यासाठी यायला लागते. आणि ऊन तर पडलेलंच आहे, बघू शकता. जरा असं असं ऊन पडलं काय वाटत नाही, जरा अशी ऊब लागते. नंतर ऊनच पडत होतं मध्ये. चला जाऊ आता, आवरायचं आहे आणि आपल्या कामाला जायचं आहे. माझा एक मोबाईल गेला, काय करायचं, त्यामुळं ब्लॉगिंगमध्ये इच्छा जी आहे ती कमी झाली ती, म्हणून ब्लॉग जे आहे ते छोटे छोटे येत होते एकदम. माझा जो मोबाईल होता ब्लॉगिंगचा त्याचा देंड झाला, काय करायचं, असू द्या, बघू आता पुढच्या पुढं. चल रे ठग्या, पळून जाशील मागं, पळ थंडीत पळायचं म्हणजे अवघड आहे. हे इकडं फिर गेला चाललंय. चला आता फिरवतो मग तुम्हाला घरी गेला भेटतो.
लसूण
आंघोळी चालू का रे,
बागी.
काळा लगेच धरायलाच येतोय,
काय हा लाज वाटत नाही थोडी.
लगेच धरायचं आहे तुला. गेला किती हळू चाललाय की, तुझ्यामुळं आंघोळी करायला येत नाही, घाबरते चिमण्या आंघोळी करायची म्हणलं तर तिथंच जाणार ते. तिथं कुठं एक पडले का बघणार. हा ओके चला, दूध आणायचं आहे, दूधून आणूया. इथं आंघोळी करत होती पाण्यात, तर या काळ्यामुळे गेल्या उडून. बघते बघा कसं कसं बघते बा, नुसते खालनं नजर आहे झाडाखालनं.
गावली का? नाही ना. हा तोंडी बाबा. हा चला गाईज, बॉक्स आलेले आहेत आणि बघू शकता माल आलेला आहे थोडाफार. इकडे पिशव्या पण पडलेल्या आहेत, कचरा सगळा वाढलेला आहे. इकडे पण थोडाफार माल पडलेला आहे. आता लावायचा पटापटा पटापटा करून. तर सगळ्यात पहिला माल लावून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो माल. बिस्किट्स आणि चॉकलेट्स मागवलेले आहेत. चला पॅक करू, सेटअप करू. तर चांगला माल लावून घेतलेला आहे, घसघशीत झालेला आहे. आता जरा बिस्किट बिस्किट त्यामुळे जरा चांगलं टकटकीत दिसतंय. चला सहा वाजतच आलेले आहेत. चॉकलेट्स केक आले आहेत, केक केक कॅडबरी. चला कोल्ड्रिंक्स तर आहेतच. थोड्या वेळाने पॅकअप करू, जाऊ घरी. असं आहे गरमागरम आताशी आलेलं आहे, फ्रेश झालेलं आहे. गरमागरम चालू आहे आमलेट आणि अंडे स्पेशल. चला भाकरी पण आहे, खाऊया आणि मग डायरेक्टच झोपू, डायरेक्ट एंडच करू. अरे बापरे, ह्याला पण भूक भुका लागल्या, ह्याला भुका लागल्यात, ह्याला पटकन घातला पाहिजे. चला लवकर पटकन तयार केलं का? ह्याला भुका लागल्यावर कसं करतोय बघा, नुसती लोडबुड मध्ये, नुसती लोडबुड. बॅटिंग आ इधर ही बॅटिंग. आर बापरा, भुका लागलं एवढं लवकर.
तुला कधी लागत नाही ते बोका.
चला ब्लॉगला इथं संपून. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. करा माझ्या हातावर आहे, माझ्या बाय बाय.